गणेशवाडी शाळेतील मुख्याध्यापक गैरहजर, शिक्षणाधिकाऱ्यांकडून कारवाईचे संकेत. हिंगोली जिल्ह्यात आजपासून शाळांना सुरुवात झाली. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र गणेशवाडी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक गैरहजर राहिल्याने त्यांच्यावर चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याचे शिक्षणाधिकारी केंद्रेकर यांनी सांगितले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
ज्या ठिकाणी मुख्याध्यापक गैरहजर असल्याचं निदर्शनास येईल त्या ठिकाणी केंद्रप्रमुखांमार्फत अहवाल घेऊन त्या मुख्याध्यापकांबाबत पुढील कारवाई करण्यात येईल. शाळा प्रवेशोत्सवाच्या दिवशी सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी शाळेमध्ये उपस्थित राहून विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक, विद्यार्थ्यांचं स्वागत इत्यादी उपक्रम देण्यात आलेले होते आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व सर्वीकडे मुख्याध्यापकांनी उपस्थित राहावं अशा स्वरूपाचे, मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी उपस्थित राहावे अशा स्वरूपाचे आदेश आम्ही मागील दोन दिवसापासून केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकारी यांच्या बैठकीत दिलेले आहेत. आपल्या भेटीमध्ये जे मुख्याध्यापक अनुपस्थित दिसून आलेले आहेत त्यांच्या बाबतीत अहवाल घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.